आजची पत्रकार परिषद ही पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उमेदवार महाविकास आघाडीचे राजू शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी पत्रकार परिषद आहे आता राजू शिंदे यांनाच पाठिंबा का त्याच कारण असे आहेत की सध्या असलेल्या देशामध्ये दे। जातीयतेच विषमतेच दे जे काही वारं वाहत आहे मानसमासामध्ये द्वेष निर्माण करणार समूहा समूहामध्ये द्वेष निर्माण करणार जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणार मतासाठी मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी हिंदुत्व आणि मुस्लिम अशा पद्धतीचे वाद निर्माण करणार या गोष्टी राष्ट्राच्या हिताच्या नाहीत या मुद्द्यावरती कोणी लढवू नये निवडणुकाचा वा। आम्हाला आहे म्हणून महाविकास आघाडीची जी काही विचारधारा आहे ती धर्मनिरपेक्ष मताची विचारधारा असल्यामुळं त्या विचारधारेला पळ लिहून नेण्यासाठी आम्ही जे काही उमेदवार केलेले राजू सिंग त्यांना पाठिंबा द्यावा हे सांगण्यासाठी मतदारसंघामध्ये आपली भूमिका काय करू शकतो नंतरचा भाग आहे आज आम्ही प्रामुख्याने फक्त पश्चिम विधानसभा मतदारसंघ यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित दादा सर्व संघटना आपल्या पाठीशी राहतीलच बिलकुल राहतील आतापर्यंतचा आमचा अनुभव आहे की आम्ही ठराविक माणसाचे आहोत आपल्याला अनुभव आहे की आम्ही जेव्हा जेव्हा समाजाच्या हितासाठी वगैरे कॉल देतो किंवा एखादा कार्यक्रम देतो तो आत्ता झालेलं भक्तांचा मोर्चा असेल ते फार पूर्वीपासून दोन हजार अकरापासून आम्ही आत्तापर्यंत सर्वांनी मिळून हात दिली ती हितासाठी दिलेली आहे समाजावर होत असलेल्या अन्यायाच्यासाठी दिलेले त्याच्या विरोधात ती दिलेली आहे म्हणून आमची जी विश्वास आग्रह आहे याच्यावरती आम्हाला विश्वास आहे की आम्ही सत्कार्यासाठी आणि सर्वव्यापक असं सामाजिक हित लक्षात कार्यक्रम देत असल्यामुळं त्या भूमिकेला लोक स्वीकारतात त्याच्यात कुठले दूर दादा पण पश्चिम मतदारसंघ हा राखीव आहे आणि सगळेच समाजाचेच उमेदवार उभे आहेत त्याच्याबद्दल की विचारधारेचा प्रश्न असतो आता इथं नुकताच विषय जो चर्चेला गेला तो, तो की राखीव मतदारसंघ असल्यामुळं मी बौद्ध आणि निवडून मत घ्यायचं म्हणलं तर मग हिंदू अशा पद्धतीनं ज्या वागतात संजय सिरसा काय पण त्यांनी एक तर त्यांची भूमिका जाहीर करावी एकीकडे आमच्या मिलिन बहुमानल्याप्रमाणे ते हिंदू मतदारांना बनवतात आणि दुसरीकडे खाजगी त्यांचे जे काही जेवढी विधी आहे ते बौद्ध पद्धतीनं करतात कुठे मी बौद्ध की हिंदू बाहेर मतं घेण्यासाठी हिंदू आणि घरात वागण्यासाठी बौद्ध ते हा तो चालणार नाही त्यांनी त्यांची भूमिका घ्यायची की ज्यांना बाबासाहेबांनी दिलेले बावीस पद्धतीने मान्य आहे त्यांनी ते जाहीर करावं